अटलजींचा आजच या ठिकाणी सुंदर कार्यक्रम झाला. हिंदू, hindutva, हिंदू जीवन पद्धती याच्याबद्दल अनेक समज गैरसमज आहे की भारतीयत्व हेच hindutva आहे आणि hindutva हेच राष्ट्रीयत्व आहे. हा प्रकर्षाने विचार अटलजींनी मांडला. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर hindu वे ऑफ लाईफ हा हिंदुत्वाचा अर्थ सांगितलेला आहे आणि हिंदुत्वाचा जो खरा अर्थ होता त्याचा संबंध भारतीयत्वाशी आहे. संस्कृती सबकी एक चिरंतन पुरके जिसके हिंदू है, विराट सागर समाज अपना हम सब इसके बिंदू है. त्यामुळे आपल्या समाजामध्ये कोणाची उपासना पद्धती वेगळी असेल, काही लोकांचा धर्म वेगळा असेल, कोणी भगवान गौतम बुद्धाची पूजा करत असेल, कोणी भगवान रामाची पूजा करत असेल, कोणी येशू ख्रिस्ताची पूजा करत असतील, कोणी अल्लाची पूजा करत असतील, परंतु हे सगळे भारतीय आहेत. आणि भारतीयत्व आणि hindutva हे एक आहे. आणि म्हणून ज्यावेळी आपल्या इथला मुसलमान मक्केला जातो त्यावेळी त्याचा उल्लेख हिंदू मुसलमान, हिंदी असा उल्लेख केला जातो. आपल्या देशामध्ये secular शब्द याचा बराच प्रचार केला गेला. मधल्या काळामध्ये धर्माधर्मामध्ये वादविवाद व्हावे अशा प्रकारचे युक्तिवाद व्होट बँक पॉलिटिक्स करता झाले, पण secular शब्दाचा अर्थ होता सर्व धर्म समभाव. धर्मनिरपेक्षता अर्थ नाही आहे डिक्शनरीमध्ये. सर्व धर्माबद्दल समान विचार करणं, सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास और सबका विकास, हे जे मोदीजींनी सूत्र सांगितलं हाच खऱ्या अर्थाने secular शब्दाचा अर्थ आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अटलजींनी, मला आठवतंय आजकाल यूट्यूबवर आहे, माझे एक आवडते कवी आहे जावेद अख्तर, त्यांचं एक अटलजींचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे. त्यांनी फार सुंदर गीतं केली आहेत. मधल्या काळामध्ये मी वीर झरा नावाचा एक चित्रपट मला खूप आवडला आणि त्या चित्रपटामध्ये जावेद अख्तर यांचे सुंदर गीतं आहेत आणि ती मला विशेष रूपाने आवडतात. मदन मोहन नावाचे संगीतकार मृत्यू झाले आणि त्यांनी ट्यून तयार करून ठेवल्या होत्या आणि म्हणून त्या सिनेमाची अभिनेत्री होती प्रीती झिंटा. त्या बऱ्याच वेळा दिल्लीला आले की माझ्या घरी येतात आणि मी दरवेळा आठवण काढतो वीर झराची. आणि खऱ्या अर्थाने जावेद अख्तर हे फार प्रसिद्ध कवी होते, प्रख्यात कवी आहेत. शबाना आझमी नावाच्या फिल्म अभिनेत्रीशी त्यांनी लग्न केलेलं, राज्यसभेचे सदस्य होते. ते एकदा मला भेटले आणि जावेद अख्तर साहेबांनी अटल बिहारी वाजपेयींचा इंटरव्ह्यू घेतला होता आणि ज्यावेळी जावेद अख्तर साहेबांनी त्यांना विचारलं की हा देश secular नाही राहिला पाहिजे का, हा secular आहे का, तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी दिलेलं उत्तर असं होतं की हा देश सेक्युलर आहे, secular राहील. पण हा देश सेक्युलर आहे तो काँग्रेसमुळे नाही, भारतीय जनता पार्टीमुळे नाही, RSSमुळे नाही, पण हा देश सेक्युलर आहे याचं खरं श्रेय कोणाला असेल तर भारतातल्या hindu समाजाला आहे की त्यांची सहनशीलता, सर्वसमावेशकता, त्यांचा इतिहास, त्यांची संस्कृती आणि विरासत ही अशी आहे की हा देश सेक्युलर आहे आणि secular राहील.